नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करीत आहे. तर आज आपण आलो आहे कुसळी इथे श्री विठ्ठल वैद्य सरांकडे. तर आपण मागील एक व्हिडिओ बनवला होता त्यांच्या रिगार्डिंगमध्ये की SRT म्हणजे काय आणि त्यावेळेस शेती वगैरे सगळे शेतीचे कामं थांबलेली होती आणि उन्हाळा होता. तर आता आपल्याला प्रॅक्टिकल फील्डमध्ये आपण आपल्या दर्शकासाठी फील्डवर व्हिडिओ बनवण्यासाठी आपण त्यांना डबल भेटण्यासाठी आलो आहे. आणि आपले भरपूर सारे मुद्दे होते, कमेंट्स होत्या की बाबा SRT म्हणजे काय, फवारणी वगैरे कशी, तर या संदर्भात आपण त्यांना आता प्रश्न विचारणार.
नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तर आपला विषय होता की सगळ्यात पहिलं धूर पेरणीचा. धूळ पेरणी, आता तुम्ही धूळ पेरणी केली तर त्याचे फायदे थोडे दिसत आहे. तर काय तुम्ही कसं धूळ पेरणीचं कधीपासून करता?
मी मागील 3 वर्षापासून धूळ पेरणी करत आहे. कारण काय होतं की आपण जो पीक घेतो तर त्यात जे मृग नक्षत्र म्हणतो आपण, त्या मृग नक्षत्राच्या पेरणीला खूप महत्त्व असतं. आणि आपण ज्यावेळेस उन्हाळ्यात याच्यात पीक लावून टाकतो आणि पहिला पडलेल्या पावसाचा प्रत्येक थेंब आपल्या कामात येतो. याचा अर्थ काय होतो की आपण आता इथं कापूस लावून टाकला समजा, यात उन्हाळ्यात आपण याच्यात कापूस लावून टाकला, आपल्याला माहीत असतं की आता 2-4 दिवसात 8 दिवसात पाऊस येणार आहे, तर आपण याच्यात अगोदर धुळपेरणी करून ठेवतो. आणि जर चांगला पाऊस पडला तर आपलं 100% पीक उगून येतं आणि थोडाफार मध्ये एखादा पावसाचं कमी झाला तर मग आपण डबल पेरणीची तयारी ठेवावी लागते. त्याचसाठी धूळ पेरणी जे करतो का आपण, तर आपल्या उत्पन्नात पण त्याची वाढ होती. कारण आता कसं झालं की कापसामध्ये तरी आता सकाळी लावलेला कापूस आणि दुपारचा कापूस यातही फरक दिसतो. आपण आता जेवायला बसलो आणि जेवाच्या अगोदरचा कापूस आणि जेवण उठल्यानंतरचा कापूस इतका फरक आहे. तर मग धूळ पेरणीचा हा एक आपण घेतलेला एक फायदा आहे.
तर मग SRTचा आणि धूळ पेरणीचा म्हणजे काही थोडासा फायदा होतो का दोन्हीमध्ये?
SRTचं कसं आहे, आता SRT हे वेगळं तंत्र आहे, धूळ पेरणी हा विषय वेगळा आहे. पण तरी बी आपण काय करतो, याच्यावर जे एक आता बेडवर मोकळी माती राहते त्यात आपण थोडं जरी वरून बी टाकलं आणि थोडा पाऊस पडला, कारण ह्या बेडमध्ये का तर ऑलरेडी ओलावा धरून असल्यामुळं वरचा आलेला थोडा मोजका पाऊस बी याच्यात पूर्ण पोहोचल्यासारखा होतो. आपण जे जमिनीची नांगरट करतो, पुन्हा त्याच्यात 2-3 बाऱ्या पाळ्या मारतो, त्याच्यामुळे त्याला खूप पाऊस व्हावा लागतो. नंतर मग ते एक फूट ओल जाते. याच्यात फक्त 10% ते 20% पाऊस जरी पडला, कारण याच्यात ऑलरेडी पूर्ण ओल मॉइश्चर असतं याच्यात ह्या बेडमध्ये, आणि त्याच्यात एक वरून थोडा जरी पाऊस पडला तरी आपली धूळ पेरणी सक्सेस होती. कारण याच्यावरचा सक्सेस रेट आहे का धूळ पेरणीचा हा बेडवरचा जास्तीत जास्त आहे. कारण आपण 3 वर्ष, 3 ते 4 वर्ष झाले, आता हे चौथं वर्ष आहे माझं, मी हे बेडची कुठलेही हलवा हलव केलेली नाही.
प्रत्येक पीक याच्यावर फक्त घेतो आणि जमिनीपासून त्याला कापून त्याचे अवशेष काही काही पिकाचे अवशेष मी यातच दाबलेले आहे. आता कापासारखं पीक होतं याच्यात. याच्यात आपण मोबाईल श्रेडरच्या साह्यानं ते याच्यातच आपण डिस्ट्रॉय करून बायोमास आपण जमिनीखाली जे एक जग असतं, एक जीवाणूची एक मोठी फौज असती, त्याला खायला जमिनीत एक काहीतरी असावं लागतं. आता आपल्याकडे कसं झालं, आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हळूहळू हळूहळू हा कमी होत चाललेला आहे. जो आपल्याला 1% पाहिजे तो आज 0.2 ते 0.5पर्यंत गेलेला आहे. याच्यावर आता शेतकरी हळूहळू जागरूक होत आहेत आणि आता बऱ्याच लोकांना सेंद्रिय कर्बच हा अजून त्यांच्या कानावर गेलेला नाही. जे हुशार शेतकरी ते थोडेफार यात उतरायला लागले. आणि आज माझ्या जमिनीचं काय झालं की मी 4 वर्षापासून याच्यात कुठलीही मशागत, बैलाची मशागत म्हणा, नांगर म्हणा किंवा इतर आपण जे लेबर आणतो याच्यात खुरपायला, ते सगळं बंद केलेलं आहे. त्याच्यामुळं जमिनीची कुठलीही हालचाल होत नाही आणि जे पिकाचे अवशेष आहे ते आपण जमिनीखालच्या याच्यातच ठेवतो. पण याच्यात जे जे गवत येतं, विविध प्रकारचं तण, आता तण देई धन हे चिपळूणकर दादाचं पुस्तक आहे, त्याच्यात असं लिहिलं आहे की तणापासून आपण कसं खत तयार करायचं, कारण तण हे काही कुठून बाहेरून आणून टाका लागत नाही. तणाचं बी हे जागच्या जागेलाच आपलं उपलब्ध होतं. आता तण एकदा आपलं इथं काही एक प्रकारचं तण राहत नाही, इथं एकदल तण आहे, द्विदल तण आहे. ह्या तणाचं जे विविध तण म्हणजे इथं तणाची विविधता आहे आणि त्याच्यापासून सगळ्यापासून वेगवेगळ्या घटकाची त्या जीवाणूला खाद्य मिळत असतं. आता जीवाणूची संख्या वाढण्यासाठी आपल्या जमिनीत बायोमास असावा लागतो. आता तो बायोमास आपण कुठल्याही स्वरूपात टाकू शकतो. एक तर इथं जागच्या जागेला थोडं गवत वाढून द्यायचं आणि तो याच्यातच आपण कुजवायचा आणि त्याच्यापासून त्या जीवाणूला खाद्य आपण निर्माण करायचं. किंवा आता हे जे मोबाईल सेडरचे साह्यानं आपण याच्यात कपाशीची पूर्ण कुट्टी करून घेतली, ती पुन्हा याच्यात आपण याच्या अगोदर याच्यात जे व्हिडिओ केला होता त्याच्यात त्यावेळी बेड वाढलेले नव्हते. मग आता त्याच्यात बेड ओढून ती पूर्ण कुट्टी आपण या माती आड केलेली आहे, म्हणजे ती आता कुजायला सुरुवात झाली. आणि जिथं जमिनीची सुपीकता आपल्याला जर वाढवायची असेल तर त्याच्यासाठी तिथं जीवाणू असावे लागतात आणि जीवाणू असावे लागतात म्हणजे त्याला खायला तिथं त्याची तिथं कारखाना पाहिजे, त्याला खायला बी काहीतरी तिथं अन्न पाहिजे आपण तयार केलेलं. आणि जीवाणू हे त्याच्यावर आपले जगत असतात आणि मग आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हळूहळू हळू वाढत राहतो.
आता मागील 15 दिवसापूर्वी तुमच्याकडं हे कार्बन क्रेडिटसाठी कंपनी आली होती एक, तर त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांना थोडंसं कसं आहे, कार्बन क्रेडिट ही कल्पना लोकांना अजून खोलपर्यंत गेलेली नाही, तर थोडंसं माहिती द्या कार्बन क्रेडिटबद्दल शेतकऱ्यांना.
कार्बन क्रेडिट आता ही एक नवी संकल्पना आहे. बऱ्याच जणांना तर कार्बनच माहीत नाही अजून की सेंद्रिय कर्ब कसा असतो. तर आता ते कार्बन क्रेडिटची संकल्पना नवीन असल्यामुळे बऱ्याच जणांना माहीत नाही. माझा तेच सगळ्याच प्रयत्न चालू आहे की बुवा आपल्याला शेतीच्या उत्पन्नाव्यतिरिक्तही अजून भरपूर चान्सेस आहे यातून आपले पैसे मिळवायचे. एक तर आपण पहिला चान्सेस काय आपला की आपण मशागतीवरचा पैसा खर्च बंद करून आपण 15,000 ते 16,000 रुपये याच्यातले एका वर्षाचे एका एकरमधले आपण वाचवलेले. त्यानंतर दुसरा फायदा आपला असा आहे की आपण सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढवलेला आहे. तिसरा फायदा जो आहे तर तो आपल्या जमिनीतून जी माती वाहून जाणार आहे, म्हणजे आता जी सुपीक माती असते वरची, ती पहिल्या पावसात खूप मोठा पाऊस झाला तर तो आपल्या जमिनीतून दुसऱ्याच्या शेतात वाहून जाते, म्हणजे आपल्या जमीन हे नापीकीकडे जाते त्याच्यामुळं, आणि जमिनीची धूप होती. आता राहिला कार्बन क्रेडिटचा विषय, तर कार्बन क्रेडिट ही एक अशी संकल्पना आहे की आता आपल्या 130 देश याच्यात सामील झालेले आहे. आपल्यात जे ग्रीन हाऊस गॅसेस म्हणतो आपण, कार्बनचं उत्सर्जन होतं आहे, तर ते उत्सर्जन जी कंपनी करते, जास्त उत्सर्जन करते, त्याला दंड लावून जो शेतकरी समजा कार्बनचं साठवतो जमिनीत आणून आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवतो आणि कार्बन डायऑक्साईड जे उत्सर्जन वर होतं आहे त्याला थांबवतो, म्हणजेच ग्रीन हाऊस गॅसेस. आपण त्याच्यावर मी ते ग्रीन हाऊस गॅसेसवर विजय मिळवल्यामुळं माझं सेंद्रिय कर्ब खूप वाढलेला आहे आणि माझा सेंद्रिय कर्ब हा अकल्पनीय, म्हणजे आतापर्यंत आपण फक्त सेंद्रिय कर्ब 0.7पर्यंत पाहिलेला आहे. माझा सेंद्रिय कर्ब 2.54% हा म्हणजे कोणाचा विश्वास बसणार नाही, इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. आता 2.54% असणं म्हणजे मी माझी जमीन खूप सुपीक करून ठेवलेली आहे. मग याची दखल ग्रो इंडिगो कंपनी आपल्या भारतात कार्बन क्रेडिटचे जे खरेदीदार आहे किंवा जे मधले खरेदीदार तर दुसरे असतात, पण जे मधली एक हे असतं साखळी, ही साखळी असते याची, तर याच्यात हे याचं काम करतात मधले, आपण त्याला थोडक्यात दलाल म्हणू. तर ह्या दलाला म्हणजे हे आपले ग्रो इंडिगो कंपनी आणि जे याच्यावर जे हे करतात, याच्यावर ह्या कार्बन क्रेडिटवर जे किंमत ठरवतात ते ती वेरा नावाची संस्था असते, ती दिल्लीला असते ती. तर ते काय करतात की आपल्या कार्बन क्रेडिट किती प्रतीचं आहे याची आपल्या शेतात येऊन खात्री करतात, पडताळणी करतात आणि त्याचा रेट ठरवतात. माझ्याकडं मागच्या एक 4-5 दिवसापूर्वी वेराचे दिल्लीहून अधिकारी आले होते, त्यांनी इथं येऊन खुश झाले आणि त्यांनी असा अनुभव दाखवला की अशी शेती आम्ही इतका सेंद्रिय कर्ब वाढलेला आणि अशी इतकी 4 वर्षापासून विनामशागत शेती ही आम्ही पाहिलीच नाही. आणि त्यांचं जे असतं की ते 20 रुपयापासून ते 40 रुपयापर्यंत एका कार्बन क्रेडिटचा ते दर ठरवतात. आणि मला वाटतं माझा हायेस्ट दर 40 रुपये नाही, $40, एका डॉलरची किंमत 83 रुपये आणि असं माझं 2.2 एकर इथं टॅगिंग झालेलं आहे. आणि मला याच्या अगोदरचे जे 2 वर्षे तर त्याच्या पण मला 3 वर्षाचं कार्बन क्रेडिटचा फायदा एकदाच भेटणार आहे. तर जर अशा पद्धतीनं आपण गेलो तर मी पहिल्यांदा सांगितलं की आपण मशागतीचे पैसे वाचवले, 2 नंबरला आपली जमिनीची धूप थांबवली, 3 नंबरला हा जो कार्बन क्रेडिटचा कन्सेप्ट आहे हा आता जागतिक लेवलला खूप मोठ्या प्रमाणात याचं रुजवणं चालू आहे, त्याच्यात मी एक भागीदार झालो. आणि महाराष्ट्रातला हा मला तरी असं वाटतं की हा पहिला जो मान आहे का तो मला मिळतोय, याचा मला जास्त आनंद होतो.
तर आमच्याकडून तुम्हाला अभिनंदन का तुमची कार्बन क्रेडिटसाठी निवड झाली आणि तुम्हाला त्याचे लाभ, वित्तीय लाभ पण होईल. म्हणजे शेती करता करता यांनी वित्तीय बॅलन्स पण सांभाळून ठेवलं आहे.
तर बाकी शेतकऱ्याला पण याचा लाभ होईल का कार्बन क्रेडिटचा?
नाही, आता हे कसं झालं, ही कन्सेप्ट एका जणासाठी नाही. यांनी काय केलं आहे की पोल असतात, समजा एक बेसमेंट, ते 24 जिल्ह्यातले जे शेतकरी 24 जणाचे महाराष्ट्रातले त्यांनी असे माझ्यासारखे रिपोर्ट तयार केले आणि गुजरातमधले काही 5-7 शेतकरी आहेत, सगळे 37 नाही 34 शेतकरी, सगळे सगळे 37 आता जे 34 शेतकरी हे झाले त्यांचे पिलर. आणि याच्यातून आता मी जालना जिल्ह्यातून येतो, माझ्या जालना जिल्ह्यातून जे जे ते जे जे शेतकऱ्यांना भेटणार आहे तर त्यांना माझा बेस असणार आहे की माझा जो सेंद्रिय कर्ब असणार आहे तो त्यांना त्याचा फायदा त्यांना होणार आहे. कारण कंपनी काही प्रत्येक ठिकाणी किंवा ऑडिटर असतात ते काही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, ज्याला घ्यायचं आहे ते वरून जिओ टॅगिंगच करत असतात. आणि जे ज्यांना विश्वास नाही, ज्या जागतिक लेवलवर ही कार्बन क्रेडिट कुठेही विकला जातो. समजा आज मी पटलावर माझं कार्बन क्रेडिटचं सर्टिफिकेट ठेवलं, तो जपान घेईन, इटली घेईन किंवा अजून अर्जेंटिना घेईन, कुठलाही देश घेऊ शकतो. त्यासाठी ही जिओ टॅगिंग केलेली असती, त्यांना तिथं बसल्या बसल्या आपल्या क्षेत्राचं सगळं दिसतं की यांचं क्षेत्र एवढं आहे, याच्यात हे हे पीक आहे.